Pune शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिक हे सतत त्रासलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या खड्ड्यांमुळे अनेक निष्पाप नागरिकांचा जीव देखील जाताना आपण पाहिलेला आहे. या सगळ्यावर अखेर आता महापालिकेला शहाणपण सुचले असं आपण म्हणू शकतो. असं म्हणण्याचं कारण म्हणजे या अ, गोष्टीसाठी किंवा या खड्ड्यांसाठी पीएमसीने एक रोड मित्र ॲप तयार केलेले आहे. या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या परिसरातील जिथे कुठे खड्डे असतील त्याचे फोटो या ॲपवर अपलोड करू शकता. विशेष म्हणजे तुम्ही जेव्हा फोटो अपलोड कराल तेव्हा त्र्याहत्तर तासाच्या आत हे खड्डे बुजवण्यात येतील असा दावा महापालिकेने केलाय. त्यामुळे एकंदरीतच हे ॲप कसं असणार आहे, या ॲप कसं चालवायचं, या ॲपमध्ये काय काय गोष्टी असणार आहे, या सगळ्याची माहिती pune महानगरपालिकेचा आयुक्त नवल किशोर राम यांनी दिलेली आहे. पाहूयात.
सर, काय सांगाल, आपण जे ॲप लॉन्च केले ते कशा पद्धतीने काम करणार आहे?
नाही, बेसिकली काय आहे की pune शहरात अर्बन मोबिलिटी म्हणजे ट्रॅफिकचा इश्यू फार एक अ, गंभीर आहे. म्हणजे बेसिकली ते आपण असं पाहतो की इथे आपलं जो गाड्यांचे स्पीड आहे ते कमी आहे, तसेच खूप ठिकाणी कंजेशन वगैरे पण आहे, बॉटल नेक्स आहेत, ब्लॅक स्पॉट्स आहेत. त्याच्याशिवाय जो सर्वात एक मोठा प्रश्न आहे की खूप सारे रस्ते आहेत तर त्या ठिकाणी खड्डे पाहतो आम्ही. खड्डे म्हणजे केवळ तर असं नाही आहे की हा आपला पावसाच्या कालावधीपुरता आहे, बाकी वेळेत पण आम्ही पाहतो की खड्डे आहे आणि खड्डे म्हणजे एक तर खड्ड्यांची संख्यामुळे थोडासा ॲक्सिडेंटचा इश्यू असेल किंवा लोकांना जे पादचारी असतील किंवा वेगवेगळे असतील वाहनवर त्यांना फार त्रास होतो. तसेच आपल्याकडे अनइवन चॅम्बर्सचे पण काही आपण प्रकार पाहतो. तसेच फुटपाथ वगैरेवर पण काही दुरुस्तीची गरज आहे. तर हे बेसिकली काय आपण करतो की खूप एक सिम्पल एक ॲप आम्ही आता लोकांच्या हातात देतो. बेसिकली अँड्रॉइड आणि मला वाटते की आपल्याला जो आयफोनवर पण उपलब्ध होऊ शकते. आता आज रोजी हा केवळ अँड्रॉइडवर आहे, पण काही दिवसांनी ते आपण इथे आयफोनवर पण उपलब्ध करून देणार आहे. याच्यामध्ये कसं आहे की कुठेही जर आपल्याला असा काही प्रॉब्लेम दिसला, पॉटहोल असतील किंवा म्हणजे फुटपाथचा काही प्रॉब्लेम किंवा असं वाटतं की थोडासा धोकादायी रस्ते आहेत, तर याचा एक रिअल टाईम फोटो आपण पाठवू शकतो. रिअल टाईम फोटो एकदा आमच्याकडे आला तर आमचे क्षेत्रीय अधिकारी त्याच्यावर कारवाई करतील आणि शेवटी जर नाही झालं तर आमच्याकडे ते रिपोर्ट येईल आणि त्याच्या व्यवस्था आम्ही पी एम सीच्या हेडक्वार्टरमधून करणार. पण नक्कीच म्हणजे आमचा प्रयत्न असा आहे की तीन ते चार दिवसात खड्डे किंवा असा कुठलाही प्रकारचा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह झालाच पाहिजे. बेसिकली याच्यामुळे आम्हाला कळेल की हे लोकांमध्ये काय त्याच्यावर एक म्हणजे ते शेवटी लोकांचं म्हणणं काय आहे आणि आमचे जे काही आहे सगळे मशिनरी किती फास्ट आहे, किती रिसोर्सफुल आहे आणि मला वाटतं की त्याचा खूप फायदा होईल. एक खूप सिम्पल आणि सिटीजन सेंट्रिक ॲप आज आम्ही लॉन्च करतो आहे.
ॲपचं नाव काय आहे?
सर, आपण
ॲप बेसिकली नाही, आपल्याकडे बेसिकली नाही, आपण रोड मित्रा असं काही हां, तो पी एम सी रोड मित्रा नावाचं एक ॲप आहे.
P M C road.
त्याच्यामध्ये सगळे जे ऑब्स्ट्रक्शनवाला जे इश्यू आहे, काही पॉटहोल वगैरे, ते ते सगळे त्याच्यामध्ये आहे.
सर, आपण दीडशे दिवसाचा जो कार्यक्रम घेतला आहे, यामध्ये किती ॲप आपण लॉन्च करणार आहोत? आज किती लॉन्चिंग केल्या?
नाही, मा सी एम साहेबांचा जो काही अ, ए- एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सहा ॲप्स आम्ही लॉन्च करणार आहोत. त्याच्यामध्ये नो your officer, D पीच्या बाबतीत आहे किंवा बरेच काही नवीन गोष्टी आम्ही करतोय. पण आज बेसिकली कसं आहे की नो your officers आणि हे रस्त्याचे जे काही खड्डे किंवा प्रॉब्लेम आहेत, त्याच्यासाठी आम्ही दोन प्रकारचे ॲप आज.
दोन लॉन्च ॲप ट्रेचिंग.
या, thank you.